येथील वाघोली येथील आकाश उर्फ आक्या बनसोडे धारदार आकाश बनसोडे वर शहराने ठिकाणी त्याने प्राणातक हल्ला केला आहे या हल्ल्यात आकाश बनसोडे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्ला करणाऱ्या तिघांना पोलीस वाघोली पोलीस यांनी गुन्हे शाखेच्या युनिट सहाने कारवाई करत अटक केली आहे आकाश बनसोडे हा वाघोली रस्त्यातील बाईक रोड या ठिकाणी व्यवसाय असत आहे त्याचे नगर इथे हिरो मोटर शोरूम समोर न्यू यू मेन्स वेअर कपड्याचे दुकान आहे रात्री आकाश आकाशमनसुडे हा आपल्या दुकानावर होतात त्यावेळी त्याच्या दुकानातील तीन दुकानात तीन जण अचानक आले आणि शिवळ करत तो थांब तो आता गेम करतो असं म्हणत त्याच्यावर दहा दहा शासनाने वार करण्यास के सुरुवात केली या देखानी आकाश मनसुडेच्या पाठीभर पासून डोक्यापर्यंत भी भोईजवळ ओठाजवळ त्याच्या पायाच्या पाया मांडीजवळ धारदारांनी वार केली यामध्ये आकाश मारण्याचा प्रयत्न झाला आकाश आकाशे याला ठार मारण्याचा यानंतर दाखल करण्यात आला या प्रकरणी ज्ञानोबा जाधव वय अठरा यांनी फिर दिली असून पोलिसांनी फ्लेकर अनिकेत दीपक वानखेडे गोविंद माने व एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे या प्रकरणातील वाघली पोलीस ठाण्यात अधिक तपास करत आहेत